सोबत लष्करी अधिकारी जोडले जात आहेत, त्यांच्याशीही आपल्याला बोलायचं आहे, मात्र तुम्ही राहा आमच्या सोबत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी थोड्याच वेळापूर्वी जगाला उद्देशून संबोधन केलं आणि या विषयी अधिक माहिती सोबत अधिक विश्लेषणाच्यासाठी आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत निवृत्त कर्नल अभय पटवर्धन सर. अभयजी, स्वागत आपलं. माझा आवाज आपल्यापर्यंत अतिशय नीट पोहोचत असेल अशी अपेक्षा आहे. मी पटकन आपल्याला प्रश्न असा विचारेन की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या वक्तव्यातले दोन पटकन तुमच्या लक्षात आलेले महत्त्वाचे मुद्दे कुठले?
पहिला मुद्दा म्हणजे असा की ऑपरेशन सिंदूर अजून संपलेलं नाही आहे, हा फक्त एक पॉज आहे. दुसरा मुद्दा म्हणजे असा की याला आतंकवादाला आम्ही सहन करणार नाही. आणि तिसरा मुद्दा म्हणजे पाकिस्तानशी जर आम्हाला पाकिस्तानला आमच्याशी बोलायचं असेल तर टेरर आणि पीओके याच्यावरच बोलावं.
बरोबर, अगदी अगदी याच मुद्द्याच्या निमित्तानं मग आणखी पुढे जाऊयात. पंतप्रधान ज्या वेळेला असं म्हणतात की आम्हाला अण्वस्त्र युद्धाची किंवा अणुहल्ल्याची धमकी द्यायची नाही, भारत धमकी ऐकणार नाही, हे यातून अधोरेखित होतं का? आणि हा इशारा एकाच वेळेला पाकिस्तान आणि अमेरिका दोघांनाही आहे का? कारण आपल्याला अभयजी अत्यंत बारीकपणे हे लक्षात आलेलं असेल की नरेंद्र मोदी हे टीव्ही माध्यमावर येऊन जगाला संबोधित करायच्या बरोबर अर्धा तास आधी ट्रम्प येतात आणि ट्रम्प दावा करतात की म्हणे त्यांनी आशियातलं अणुयुद्ध थांबवलं.
अगदी बरोबर आहे. मोदींनी तीन लोकांना इशारे दिलेले आहेत. आपण दोघांना म्हटलं, मी तीनना सांगतो. एक पाकिस्तानला दिला जो एकोणीसशे नव्याण्णव पासनं न्यूक्लिअर वॉरची बोगी आपल्यावर नेहमीच लागतोय. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये आम्ही I B cross नाही केली, कारण त्यावेळेला क्लिंटननी आम्हाला सांगितलं होतं की असं झाल्यास मुशर्रफ तुमच्यावर, नवाज शरीफ आणि मुशर्रफ तुमच्यावर अण्वस्त्र टाकतील. हेच परत दोन हजार आठ मध्येही झालं होतं, हेच परत पुलवामाच्या वेळेलाही झालं होतं. पण यावेळेला मात्र we have called their bluff. आणि त्यांनी जरी म्हटलं, त्यांच्या चार मंत्र्यांनी हे म्हटलेलं आहे, एकाने ते म्हटलं की एकशे तीस आमच्याकडे अण्वस्त्र आहे, त्या सगळ्यांची तोंड भारताकडे आहेत. एकाने म्हटलं की आमची अण्वस्त्र काय आम्ही नुमाईश करता ठेवलेली आहेत का ती इस्तेमाल करण्याकरता आहेत. आणि एकाने म्हटलं होतं की आम्ही जी इतके अण्वस्त्र तयार केलेली आहेत ती भारताला धडा शिकवण्याकरता आहेत. या सगळ्यांच्या वर जाऊन मोदींनी आपले जे त्यांनी प्लॅन केलेलं होतं ते सगळं त्यांनी अचीव केलेलं आहे. हा एक फार मोठा धडा आहे, एक पाकिस्तानला, दुसरा अप्रत्यक्षपणे चीनला आणि तिसरा म्हणजे अमेरिकेला. अमेरिकेला याच्याकरता आहे की तुम्ही जे श्रेय घ्यायचा प्रयत्न करता आहात तो प्रयत्न आम्ही जरी पाहिलेला आहे आणि त्याच्यावर डायरेक्ट बोलत नाही आहे, तरी हे लक्षात ठेवा की अण्वस्त्रांच्यामुळे आम्ही घाबरलेलो नाही आहे.
जी
आमच्याकडेही अण्वस्त्र आहेत, जर जरूर लागली तर आम्ही पण इस्तेमाल करू शकतो.
बिलकुल
हा संदेश क्लिअरली दिलाय त्यांनी.
बिलकुल. अभयजी, आपण जोडलेले राहा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जी जी वक्तव्य समोर येत आहेत त्यातली काही प्रमुख वक्तव्य खरं तर आता स्क्रीनवर येणं अपेक्षित आहे. त्यातलं एक महत्त्वाचं वक्तव्य आहे की अण्वस्त्र हल्ल्याची धमकी द्यायची नाही. अगदी थेट पंतप्रधानांनी याच भाषेत याच शब्दात जगाला ऐकवलेलं आहे की तुम्ही आम्हाला धमकवाल आणि आम्ही ऐकून घेऊ आणि आम्ही तुमच्या धमकीला घाबरून दोन पावलं मागं येऊ, हे काही आता होणार नाही. या पलीकडे एक गोष्ट त्यांनी पाकिस्तानला थेट सांगितली. आपल्यासोबत निवृत्त कर्नल अभय पटवर्धन आहेत, त्यांच्यापर्यंत पोहोचू. दहशतवाद आणि दहशतवादाचे पाठीराखे हे दोघं काही वेगळे करता येणार नाहीत. ज्या वेळेला हे वक्तव्य भारताचा पंतप्रधान करतो आणि नरेंद्र मोदींसारखा पंतप्रधान करतो तेव्हा नरेंद्र मोदी पाकिस्तानला सांगतायत की तुमची सरकार सुद्धा आता आमच्या टप्प्यात आहेत. अभयजी.
अगदी बरोबर आहे. त्यांनी हा अप्रत्यक्ष इशारा दिलेला आहे पाकिस्तान सरकारला की मी तुम्हाला सांगतो आहे की तुम्ही दहशतवादाला पाणी घात खतपाणी घातलेलं आहे, त्याला तुम्ही पोचता आहात हे आम्हाला माहिती आहे आणि त्यामुळे आम्ही तुम्हाला आणि दहशतवादाला एकत्र जोडतो आहोत. या पलीकडे जर तुम्ही आमच्यावर असा दहशतवादी हल्ला केला आणि तुमच्या भूमीतनं झाला तर त्याच्यानंतर आम्ही सरकारवर हल्ला करणार नाही असं नाही. म्हणजे ही एक अप्रत्यक्षपणे त्यांना धमकी तर नाही म्हणणार, पण एक सूचना होती किंवा वॉर्निंग होती की याच्यानंतरचं जे आहे ते दोन सरकारमधलं युद्ध असेल, दहशतवादी आणि भारतामधलं युद्ध नसेल.
अभयजी बिलकुल, आपण या निमित्तानं चर्चेत आहात, सोबत राहा जोडलेले आणि थोड्याच वेळात आता आपल्याला या स्क्रीनच्या माध्यमातून आम्ही पुढीलही काही घटना दाखवू दाखवू इच्छितो ज्यात नरेंद्र मोदींचं पुढचं वक्तव्य आता थोड्याच वेळात समोर येईल. नरेंद्र मोदी असंही थेटपणे सांगतायत की भारत यापुढे अधिक सक्षमरित्या सैनिकी कारवाई करू शकतो. ही जी सक्षमता आपण सिद्ध केली त्यात मेक इन इंडिया द्वारे भारतानं ज्या ज्या संरक्षण यंत्रणांना सक्रिय केलं ते महत्त्वाचं काम आहे. आपण गेल्या काही वर्षांमध्ये मेक इन इंडियाच्या माध्यमातून लष्करी साहित्य निर्मितीच्यासाठी विशेष प्रयत्न घेतलेले भारतात पाहिले. अभय पटवर्धन आपल्या सोबत आहेत, निवृत्त कर्नल आहेत. मला अभयजी आपल्याकडून याच मुद्द्यावर जाणून घ्यायचं आहे की मेक इन इंडियाची सुरुवातीला मोठ्या प्रमाणात खिल्ली उडवली गेली, पण आता हा उपक्रम भारताच्या रक्षणासाठी कसा उपयोगी पडला ते समोर आलंय.
अगदी बरोबर आहे. ज्या वेळेला हे सुरू झालं होतं आणि त्यांनी स्टार्टअप करता अनेक सवलती दिल्या होत्या किंवा सवलती दिल्या होत्या टॅक्समध्ये किंवा त्यांना देण्यात येणाऱ्या कर्जामध्ये, त्यावेळेला लोकांनी त्यांची थट्टा उडवली होती की हे असं कधी होऊच शकत नाही. पण आजची कंडिशन अशी आहे की भारत हा दरवर्षी बावीस हजार करोड रुपयांचं शस्त्रास्त्र एक्सपोर्ट करतोय आणि आपल्याकडे आपल्याला जी पाहिजे ती सगळी दारुगोळा आणि शस्त्रास्त्र आपण आता निर्माण करण्याच्या मार्गावर आहोत. सुखोई आपण निर्माण करतोच आहोत. राफेल पुढचे जेव्हा घेऊ त्यावेळेला आपण टेक्निकल ट्रान्सफर मागूच त्यांना. आपण पाणबुड्या बनवतो आहेत, आण्विक पाणबुड्या, तर आपण सगळंच तयार करतोय. आपण आपल्या गन्स तयार केलेल्या आहेत, आपण आपली विमानं तयार केलेली आहेत. आपलं जे विमान येत आहे तेजस, ते कुठल्याही जनरेशन फाईव्ह विमानासारखं होणार आहे.
जी
तर त्यामुळे हळूहळू का होईना, कारण आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की एक उद्योग उभा करायला दोन दिवसामध्ये उभा होत नाही. ही काही शिरा नाही आहे की तो तुम्ही चुलीवर चढवला आणि दहा मिनिटामध्ये तयार झाला.
जी
त्याला एस्टॅब्लिश करून, त्याच्यातनं प्रॉडक्ट करून, मग त्याला टेस्ट करून आणि मग त्याला आर्मीमध्ये इंडक्ट करायचं किंवा एअरफोर्समध्ये किंवा नेव्हीमध्ये इंडक्ट करायचं, त्याला वेळ लागतो.
बिलकुल
हा वेळ मोदींना दहा वर्षामध्ये मिळाला आणि त्याचा परिणाम आपल्याला बाराव्या वर्षी पाहायला मिळालेला आहे. आता पुढचे चार वर्ष अजून याला जास्त होईल आहे. आणि मोदींनी आज जे सांगितलेलं आहे की आम्ही सेनेला संपूर्णपणे पाठिंबा देऊ, याचा अर्थ असा की आमच्याकडे जी काही कमतरता आहे एअरफोर्समध्ये किंवा आर्मीमध्ये किंवा नेव्हीमध्ये, ती सरकार आता वॉर फुटिंगवर पूर्ण करेल आणि जे काही आपल्या इथे संरक्षण विषयक उद्योग आहेत त्यांना अतिशय मोठा बूस्ट मिळेल असं मला वाटतंय.
जी बिलकुल अभयजी, खूप खूप धन्यवाद या सर्व विश्लेषणाच्यासाठी. कर्नल अभय पटवर्धन आपल्या सोबत होते, निवृत्त लष्करी अधिकारी. आणि आता आपण चर्चेसाठी पुढच्या टप्प्यामध्ये जातोय. आपल्या सोबत आहेत परराष्ट्र विषयक तज्ज्ञ शैलेंद्र देवळाणकर. देवळाणकरजी नमस्कार, स्वागत. मी प्रसाद काथे बोलतोय, माझा आवाज आपल्यापर्यंत येतोय?
हो, पोहोचतोय प्रसादजी.
नमस्कार. या पूर्ण भाषणाला ऐकल्यानंतर पटकन पहिल्यांदा दोन गोष्टी तुम्हाला कुठल्या जाणवल्या?
इतक्या स्पष्टपणे, इतक्या स्ट्रेट फॉरवर्ड वेनी आजपर्यंत कोणत्याही पंतप्रधानांनी पाकिस्तानला असा सज्जड दम हा दिलेला नव्हता. मला असं वाटतं की यानंतर जो न्यू नॉर्मल भारत आणि पाकिस्तानमध्ये असेल तो ऑपरेशन सिंदूर असेल. इतक्या स्पष्टपणे जेव्हा सांगितले की ज्या दोन दशकांपासून भारत सातत्याने ह्या न्यूक्लिअर ब्लॅकमेलला, म्हणजे जसं आपण त्यांच्या दहशतवादी टॅक्टिक्सला बळी पडलो तसंच त्यांच्या सायकोलॉजिकल मानसशास्त्रीय दबावाला पण आपण बळी पडत होतो. प्रत्येक वेळेला दोन देशांमध्ये भारताने प्रतिहल्ला केला तर त्याचं रूपांतर अणुयुद्धामध्ये होईल अशा प्रकारचा आण्विक बागुलबुवा तयार करायचा, भारतावरती दबाव टाकायचा आणि भारताचे लचके तोडत राहायचे, भारताला सातत्याने जखमा द्यायच्या. गेल्या वीस वर्षांपासून ह्याच पद्धतीच्या टॅक्टिक्स या पाकिस्तानच्या आपण सहन करत आलो होतो. मात्र ह्या सायकोलॉजिकल दबावातनं म्हणा, मानसशास्त्रीय दबावातनं पहिल्यांदा भारत स्पष्टपणे बाहेर आलेला आहे आणि हे न्यूक्लिअर ब्लॅकमेल चालणार नाही, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, ऑपरेशन सिंदूर हे भारताचं अधिकृत धोरण असेल. तिसरा मुद्दा, आता दहशतवादी आणि पाकिस्तानचं सरकार वेगवेगळं नाहीये तर आम्ही सरकारला देखील याच्यामध्ये गृहीत धरू. चौथा मुद्दा, आता केवळ आम्ही याला स्थगित दिलाय आणि हे सीज फायरच्या बाबतीमध्ये आहे. इथं कुठेही अजून सिंधू नदी पाणी वाटप करार असेल, व्यापार असेल, एअर च्या संदर्भामधला असेल, ह्या सगळ्या बाबतीमध्ये जी स्टेटस को आहे तोच मेंटेन ठेवला जाईल. म्हणजे ही जी स्थगिती होती ती कायम ठेवली जाणार आहे. आणि सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे पहिल्यांदा पीओकेचा उघडपणे उल्लेख करण्यात आलेला आहे. आपण आता पाकिस्तान बरोबर जी चर्चा होणार केवळ काश्मीरवर होणार आणि पीओकेवर होणार.
बिलकुल.
मला असं वाटतं पहिल्यांदा भारताच्या राजकीय प्रमुखांकडनं पीओकेचा अशा स्पष्टपणे उल्लेख आलेला आहे. मला असं वाटतं की आपण स्वाभाविकपणे या भाषणाचं स्वागत यासाठी पण केलं पाहिजे आहे की याच्या माध्यमातनं गेल्या वीस वर्षांपासून आमचे जे निष्पाप सिव्हिलियन्स असतील, आर्मी पर्सनल्स असतील, यांच्या ज्या निष्पाप हत्या होत होत्या त्यातनं आता खऱ्या अर्थाने सज्जड दम त्या पाकिस्तानला मिळालेला आहे आणि आता तरी पाकिस्तान सुधारेल अशी आपण अपेक्षा करू शकतो.
जी जी शैलेंद्रजी, एक अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्यापर्यंत आपण ही चर्चा आणली त्याबद्दल आपले खूप खूप आभार. अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्यावर कोणत्या शैलेंद्र देवळाणकर घेऊन आले तर त्यांनी अधोरेखित असं केलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पष्टपणे सांगितलं की आता होणारी चर्चा ही काश्मीर बरोबरच पाकव्याप्त काश्मीरवर पण होणार आहे. मला आपल्याकडून जाणून घ्यायचं आहे शैलेंद्रजी, का हो आजवरच्या पंतप्रधानांना ही हिंमत नाही दाखवता आली?
प्रामुख्याने जो भारत आणि पाकिस्तान दोघांचा अण्वस्त्रधारी झाल्यानंतर एक पद्धतीचा मानसशास्त्रीय दबाव हा सातत्याने तयार केला गेला. तो मानसशास्त्रीय दबाव यासाठी केला गेला की पीओके मधनं हे सगळे टेरर कॅम्प रन होत होते, त्या तिथनं ह्या सगळ्या क्रॉस बॉर्डर टेरर ऍक्टिव्हिटीज होत होत्या आणि त्याचं जर प्रतिउत्तर आपण दिलं तर पाकिस्तान सातत्याने सांगायचं की हे अण्वस्त्र काय आम्हाला घेऊन आमच्या कबरीमध्ये झोपायचं आहे का, हे काय आम्ही कशासाठी शोसाठी ठेवले आहेत का, आम्ही याचे प्रतिहल्ले करू. आणि या बाबतीमध्ये सातत्याने आपण विचार करायचो की दोघे अण्वस्त्रधारी देश आहेत, अशा वेळेला भारत जबाबदार आहे, भारताने अणुधोरण केलेलं आहे, भारताच्या अणुधोरणाचा उद्देश आहे की आम्ही प्रथम अण्वस्त्रांनी हल्ला करणार नाही. पाकिस्तान हा बेजबाबदार अण्वस्त्रधारी देश आहे, त्यांचं कोणतंही अणुधोरण नाहीये, त्यामुळे ते सातत्याने अण्वस्त्रांनी धमकी देण्याचा प्रयत्न करायचे. त्यामुळे पीओके तर सोडाच, पण आपण ह्या दहशतवादाविषयी देखील पाकिस्तान सरकारला उघडपणे दोष देत नव्हतो. आपण सातत्याने पाकिस्तान सरकार ज्या पद्धतीने हात वरती करायचं की हा दहशतवाद ही इंडिपेंडंट ऍक्टिव्हिटी आहे, आमचा त्याच्यावरती कंट्रोल नाहीये. त्यामुळे आता मात्र आपण हे स्पष्टपणे त्यांना सांगतोय. मला असं वाटतं की पहिल्यांदा इतक्या कडक शब्दांमध्ये यांना सांगितलं गेलेलं आहे आणि आता पाकिस्तानला पण कळून चुकलेलं आहे, इथून पुढची कोणतीही छोटी मोठी दहशतवादी कारवाई याला ऑपरेशन सिंदूर सारखंच प्रतिउत्तर दिलं जाईल.
बिलकुल शैलेंद्रजी, आपण या मुद्द्यावरच्या चर्चेमध्ये जोडलेले राहा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी थोड्याच वेळापूर्वी जगाला संबोधित केलंय. भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यान निर्माण झालेल्या तणावाच्या संदर्भात पंतप्रधान काय बोलतात याकडे जगाचं लक्ष लागलं होतं. दरम्यान पंतप्रधान मोदी बोलायला येण्याच्या बरोबर अर्धा तास आधी ट्रम्प आले आणि ट्रम्प म्हणून गेले की त्यांनी म्हणे आशियातली अण्वस्त्राची स्पर्धा आणि अण्वस्त्राचं युद्ध रोखलं. आता या मुद्द्याकडे आपण चर्चेला आणू आणि आपल्यासोबत शैलेंद्र देवळाणकर आहेत. मी त्यांना विचारू इच्छितो की देवळाणकरजी, ट्रम्प जेव्हा वारंवार भारत पाकिस्तानच्या तणावात आपणच खूप मोठी भूमिका निभावली हे सांगतात, तेव्हा ट्रम्प यांना नक्की साधायचं काय असतं? माझी तर माहिती अशी आहे की ते स्वतःच्या नोबेल पुरस्काराच्यासाठीही लॉबिंग करतायत.
नाही, अत्यंत त्यांचं जे विधान आता येत आहे, त्यांचं जे ट्विट येत आहे, हे सगळं अत्यंत हास्यास्पद, म्हणजे किंबहुना त्यांच्या स्वभावाला आणि त्यांच्या एकूणच व्यवहाराला साजेसं असं आपण म्हणू की ज्याच्यामध्ये फार काही विचार केलेला आहे असं दिसत नाहीये. जेव्हा ते अध्यक्ष बनण्याच्या पूर्वी मी एका दिवसामध्ये रशिया आणि युक्रेनचं युद्ध थांबवेल, मी एका दिवसामध्ये इस्रायल आणि हमासचा संघर्ष थांबवेल, अशा स्वरूपाच्या सातत्याने वक्तव्य त्यांच्याकडे येताना बघितले आपण. आणि आता रशिया युक्रेन युद्धाचं काय चाललंय तेही बघतो आहोत आपण. त्यांना येऊन साधारणतः तीन महिने होत आलेत, पण अजूनही त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा आशेचा किरण हा दिसून येत नाहीये. आता भारताच्या बाबतीत जर आपण विचार केला तर याच डोनाल्ड ट्रम्पनी पहलगामचा हल्ला झाल्यानंतर याच्यापासून आपण पूर्णपणे अलिप्त आहोत अशा प्रकारचे सिग्नल्स दिले होते.
अमेरिकेच्या उपराष्ट्राध्यक्षांनी तर स्पष्टपणे सांगितलं की हा फंडामेंटली डिफरंट प्रश्न आहे, याचा आमच्याशी काही संबंध नाहीये.
जी जी
ह्याच अमेरिकेने युनायटेड नेशनच्या सिक्युरिटी काउन्सिलमध्ये अधिकृत भूमिका घेतली की आम्हाला याच्यामध्ये अजिबात स्वारस्य नाही हस्तक्षेप करण्यासाठी. आणि मग त्यावेळेला यांच्याकडनं एक अचानक ट्विट येतं की रात्रभर आम्ही चर्चा करत होतो, पण ह्या कोणत्याही डोनाल्ड ट्रम्प यांच्या विधानांना, त्यांच्या ट्विटला भारताकडनं अधिकृतपणे दुजोरा दिला गेलेला नाहीये.
जी
या संदर्भामध्ये पाकिस्तानकडनं त्यांना विनंती केली जाऊ शकते. पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री, पाकिस्तानचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार हे अमेरिकेच्या काउंटरपार्टच्या संपर्कामध्ये होते.
जी
पाकिस्ताननी I am एफचा बेलआउट पॅकेजचं मागितलेलं होतं, त्याचा पहिला इन्स्टॉलमेंट ज्या दिवशी शस्त्रसंधीचा प्रस्ताव पाकिस्तानकडनं आला त्या दिवशी वन पॉईंट फोर बिलियन डॉलरचं बेलआउट पॅकेज हे पाकिस्तानला मिळणार होतं, त्यासाठी अमेरिकेकडनं कंडिशन टाकल्या गेल्या होत्या.
जी
त्यामुळे दबाव पाकिस्तानवर तुम्ही आणू शकता, भारतावर दबाव आणण्याचा प्रश्नच उद्भवत नाहीये. आणि त्यांनी जे विधान केलंय की आम्ही व्यापार बंदी करू, अहो हा व्यापार बंदी करण्याचा प्रकार तुम्ही चायनावरती दोनशे एकोणसाठ टक्के टेरिफ लावलं, तुम्ही आता ऐंशी टक्क्यांवरती आणलं.
बिलकुल बिलकुल जी जी
तुम्ही ह्या डोनाल्ड ट्रम्प आणि दुसरं कोण आहे, म्हणजे एकूण जर तुम्ही व्यापाराच्या बाबतीत जर विचार केला तर भारताची जगाला निर्यात नऊशे अब्ज डॉलरची आहे गुड्स आणि सर्व्हिस, त्यामध्ये अमेरिकेला फक्त छप्पन्न अब्जची आहे.
जी
असा कोणता परिणाम होणार आहे जरी त्यांनी आमच्यावरती व्यापार बंदी लावली तरी? आणि याच्यात नुकसान कोणाचं आहे? याच्यात नुकसान अमेरिकेचं आहे. अमेरिका आमच्याकडनं जास्तीत जास्त गोष्टी आयात करतोय. त्यामुळे मला असं वाटतं की ते अशा हास्यास्पद विधानं करतात, जाणीवपूर्वक पंतप्रधानांच्या नॅशनल ऍड्रेसच्या पूर्वी करतात, जेणेकरून ते चर्चेमध्ये राहतील, हा त्यांचा त्यामागचा उद्देश आहे.
ठीक आहे. धन्यवाद देवळाणकरजी या संपूर्ण विश्लेषणाच्यासाठी. आपल्यासोबत शैलेंद्र देवळाणकर होते आणि त्यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर नरेंद्र मोदींच्या वक्तव्याचे परिणाम काय याचं विश्लेषण आपल्या चर्चेमध्ये केलं. आता आपण पटकन चर्चेच्या पुढच्या टप्प्यात जातोय, अंतिम भागात आहोत, वेळेची मर्यादा आहे. आपल्यासोबत अजित चव्हाण जोडले गेलेले आहेत, भारतीय जनता पार्टीचे सहमुख्य प्रवक्ता आहेत. अजितजी, आवाज येतोय? प्रसाद काथे बोलतोय.
सर, आपला आवाज येतोय. नमस्कार
धन्यवाद. पटकन आपण कृपया भूमिका घ्यावी आणि सांगावं आम्हाला की पंतप्रधान ज्या वेळेला म्हणतात ही वेळ देशानं एकजूट राहण्याची आहे, हे जेव्हा पंतप्रधान सांगतात तेव्हा तो टोमणा ते कोणाला मारतात?
प्रसाद सर, ज्या पद्धतीनं आज सोशल मीडियावरती आणि बाकीच्या इतर ठिकाणी सगळ्या विरोधकांच्या पोस्ट आहेत, त्यांच्या कार्यकर्त्यांच्या पोस्ट आहेत, नेत्यांच्या पोस्ट आहेत, ते पाहिल्यानंतर निश्चितपणे देशांतर्गत एक पाकिस्तान आपल्या आहे की काय असा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडतो, जो देशाच्या प्रतिकांचा सन्मान करतो, तिरंग्याचा सन्मान करतो, माझ्या देशातल्या सर्व व्यवस्थांचा मी सन्मान करतो.
जी
ज्या वेळेला देश संकटात आहे अशा वेळेला, ज्या वेळेला देश युद्धाच्या उंबरठ्यावरती उभा आहे अशा वेळेला सुद्धा जर हे लोक राजकारण सोडणार नसतील तर मला असं वाटतं याला जनता योग्य पद्धतीनं उत्तर देईल. ज्या पद्धतीनं आमची परंपरा आहे, माननीय अटलजी अत्यंत मनापासून संपूर्ण आमच्या संघटनांच्या परिवाराची ताकद घेऊन एकेकाळी Congress च्या पाठीशी उभे राहिले होते.
ते सगळं हे विसरलेले आहेत. आज मला असं वाटतं माननीय पंतप्रधानांनी,
ठीक आहे. मला मला एक पुढचा प्रश्न पटकन अजितजी याच निमित्तानं घ्यायचा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी थेट आणि स्पष्टपणे आज बोलताना दिसले, त्यांची देहबोली सुद्धा तितकीच ठाम होती. तुम्ही हे संपूर्ण भाषण ऐकलं तर त्यातला एक मुद्दा आपल्याला निश्चित लक्षात आला असेल. पंतप्रधानांनी जगाला सांगितलं की भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यान संघर्ष झाला तर अण्वस्त्र हल्ल्याची धमकी आम्हाला द्यायची नाही. भारताचा यापूर्वीचा पंतप्रधान इतक्या थेटपणे बोलताना तुम्ही कधी ऐकलाय का? तुम्ही इतिहासाचे अभ्यासक आहात, आठवून सांगा.
सर अगदी स्पष्टपणे सांगतो, मला आज माननीय पंतप्रधानांचा खूप अभिमान वाटला. त्याचं कारण असं की आपल्या देशाच्या, आपल्या नागरिकांच्या, आपल्या सार्वभौमत्वाच्या बाबतीत माननीय पंतप्रधानांनी घेतलेली कणखर भूमिका ही अत्यंत स्वागतार्ह आहे. कुठेही माननीय पंतप्रधानांनी याच्यामध्ये शस्त्रसंधीचा उल्लेख केलेला नाही. माननीय पंतप्रधानांनी स्पष्टपणे सांगितलं की आतंकवाद आणि चर्चा सोबत होऊ शकत नाही, व्यापार आणि दहशतवाद हे सोबत होऊ शकत नाही, इतर देशांना सुद्धा. आणि मला असं वाटतं सर, आंतरराष्ट्रीय विषयाचे जे अभ्यासक आहेत त्यांना जर आपण विचारलं तर भारताचे हे असे पहिले पंतप्रधान माननीय मोदीजी असतील की त्यांनी इतकी कडक, ठोस, थेट भूमिका घेतलेली आहे आणि ज्यांना युद्धज्वर चढलेला होता.
जी बिलकुल अजितराव, याच याच मुद्द्यावर एक छोटा आणखी मुद्दा इथे पटकन उपस्थित करतो, वेळेच्या मर्यादेची पटकन आपल्याला आठवणही करून देतो. भारताचा पंतप्रधान या नात्यानं जेव्हा मोदी बोलत होते तेव्हा त्यांनी अधोरेखित केलं की पाकिस्तान सोबतची चर्चा केवळ काश्मीर, केवळ दहशतवाद इतकीच मर्यादित राहणार नाहीये, तर ती चर्चा आता पाक व्याप्त काश्मीर म्हणजे भारताच्या बळकावलेल्या भूमीवर पाकिस्तानचा असलेला कब्जा या निमित्तानंही होईल. म्हणजेच आता चर्चेमध्ये पाक व्याप्त काश्मीरचाही मुद्दा असेल, हे सुद्धा मोदींनी जगाला ऐकवलेलं आहे.
मला असं वाटतं प्रसाद सर, भविष्यामध्ये आपल्या सरकारची काय धोरणं आहेत आणि आम्ही काय विचार करतो हे थेटपणे इशारा माननीय पंतप्रधानांनी दिलेला आहे आणि समजने वालों को इशारा काफी आहे. ज्या पद्धतीनं पाकिस्ताननी भिका मागितल्या अक्षरशः संपूर्ण जागतिक समुदायाकडे, ते आपण पाहिलं. एकीकडे देशाचा गौरवशाली इतिहास, देशाचे हिम्मतबाज, ठाम विचारांचे अगदी स्पष्ट भूमिका घेणारे पंतप्रधान असताना आमच्या विरोधकांना जर टीका करायची असेल त्यांना करू दे, पण आजचा दिवस माझ्यासाठी अभिमानाचा आहे, कारण माझ्या नेत्यानं माझा देश कुणापुढेही झुकणार नाही हे पुन्हा एकदा ठणकावून सांगितलंय.
ठीक जी
आणि यापुढं पाकिस्ताननं आगळीक केली तर काय होईल याचं ट्रेलर आम्ही दाखवलंय.
जी
याच पद्धतीच्या परिणामांना तयार राहा हे ठासून आज पंतप्रधानांनी सांगितलंय. तर मला आज भारतीय म्हणून अभिमान वाटतोय.
ठीक आहे, धन्यवाद अजितराव, वेळेच्या मर्यादेमध्ये.